Shri Swami Samarth. Audio World आज सादर करत आहे देशभक्ती. दिल्लीतील एका मल्टीनॅशनल कंपनीत मॅनेजर पदावर काम करणारा एक तरुण पर्यटक आपल्या कुटुंबासह एका आठवड्याच्या सुट्टीसाठी लडाखला आला होता. तिथे त्याला जो ड्रायव्हर मिळाला तो साधारण अठ्ठावीस वर्षांचा असावा. त्याच्या कुटुंबात वृद्ध आई वडील, पत्नी आणि दोन मुली होत्या. प्रवासात त्या दोघांचं बोलणं सुरू झालं. पर्यटक त्या ड्रायव्हरला विचारतो, या आठवड्याच्या शेवटी पर्यटन हंगाम संपेल, मग तुम्ही काय कराल? गोवा, दिल्ली किंवा इतर मोठ्या शहरात हॉटेल हॉटेलमध्ये काम करायला जाता का? तरुण सांगतो, नाही, मी इथेच राहतो. लडाख सोडून कुठेही जात नाही. पर्यटक, इथे तर हिवाळ्यात गोठवणारी थंडी असते, तेव्हा काय करता? तरुण, फारसं काही नाही, फक्त सियाचीनला जातो. पर्यटक आश्चर्याने, सियाचीन? तिथे तर इथल्यापेक्षा जास्त थंडी असते. तरुण, मी तिथे भारतीय लष्करासाठी लोडर म्हणून काम करतो. हे कंत्राटी काम असतं. मी आणि माझ्यासारखे काही लोक इथून सुमारे अडीचशे किलोमीटर पायी चालत सियाचीन बेस कॅम्पपर्यंत जातो. त्यासाठी पंधरा दिवस लागतात. तिथे वैद्यकीय तपासणी होते. फिट असलो तर गणवेश, बूट, गरम कपडे, हेल्मेट हे सर्व काही मिळतं. मग तीन चार महिने तिथेच राहून कामं करतो. पर्यटक, तिथे काम काय काम करावं लागतं? तरुण, सामान वाहून नेणं. जे काही आवश्यक असतं ते आर्मी एअरड्रॉप करते. आम्ही ते पाठीवर उचलून एका पोस्टवरून दुसऱ्या पोस्टवर पोहोचतो. तो संपूर्ण भाग हिमालयात हिमनद्यांचा आहे. तिथे ट्रक चालत नाही. बर्फावर चालणाऱ्या स्कूटर्सचा आवाज होतो, त्यामुळे शत्रू गोळीबार करू शकतो. म्हणून आम्ही रात्री साधारण दोन वाजता निघतो. टॉर्चही लावता येत नाही. पूर्ण शांतपणे अंधारात चालावं लागतं. तिथे ना घोडे असतात ना खच्चर. मायनस पन्नास अंश तापमानात आणि अठरा हजार फूट उंचीवर कोणताही प्राणी जिवंत राहू शकत नाही. पर्यटक गंभीर आवाजात, तिथे ऑक्सिजनही कमी असतो. इतकं ओझं कसं काय उचलता? तरुण, म्हणूनच पंधरा किलोहून जास्त वजन नसतं आणि दिवसाला फक्त दोन तास काम. उरलेला वेळ फक्त आपलं स्वतःचं शरीर जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करायचा. पर्यटक, अरे हे तर जीवघेणं आहे. तरुण काही क्षण शांत राहिला. मग म्हणाला, अनेक मित्र परत आलेच नाहीत. कोणी दरीत कोसळलं, कोणी शत्रूच्या गोळीने मारलं गेलं आणि सर्वात मोठा धोका म्हणजे फ्रॉस्ट बाईट.
एक प्रकारे मृत्यू हा अटळच. पर्यटक, मग तुम्हाला चांगला पगार तरी मिळत असेल? तरुण, अठरा हजार रुपये महिन्याला. सगळा खर्च लष्कर उचलतं. त्यामुळे तीन महिन्यात साधारण पन्नास हजार रुपये वाचतात. ते भरपूर आहेत. घर चालतं आणि सर्वात महत्त्वाचं, देश आणि आपल्या लष्करासाठी काहीतरी करण्याचं समाधान मिळतं. दिल्लीचा तो पर्यटक गप्पच झाला. पन्नास लाखांच्या पॅकेजमध्ये ए सी ऑफिस आणि ऐशआरामाच्या आयुष्यात जगणारा तो मनुष्य पहिल्यांदाच स्वतःला खूप लहान वाटून घेऊ लागला. इथे मायनस पन्नास अंश तापमान, अठरा हजार आठशे पंच्याहत्तर फूट उंची, सकाळचे दोन वाजता, मृत्यूची सावली सोबत, दिवसाला सहाशे रुपयांची कमाई फार वाटते आणि देशासाठी काहीतरी केल्याची भावना आयुष्याला अर्थ देते. शहरात बसून ज्ञान पाजळणारे, सोशल मीडियावर विष ओकणारे, त्यांच्यातील कुणातही इतकं धैर्य नाही की त्या अंधार बर्फाळ झालेल्या नद्यांवरती शांततेत दहा मिनटं तरी उभं राहावं. तुम्ही तुमच्या मुलाला मॉलमध्ये शॉपिंग करायला घ्या, पिझ्झा खाऊ घाला, पण कधीतरी ही गोष्टही त्याला नक्कीच सांगा, जेणेकरून त्याला कळेल की या देशाची खरी गरज कुठे आहे. आपण सगळ्यांनी आपल्या मुलांना हे समजावून सांगावं की देशभक्ती म्हणजे फक्त घोषणा देणं किंवा चर्चा करणं नाही, तर त्यामध्ये त्याग, शिस्त आणि कर्तव्य यातूनच ती जन्माला येते. पुढच्या वेळी आपण आरामदायी खोलीत बसलेलो असू तेव्हा एक क्षण थांबून त्या लोकांना आठवा जे रात्री दोन वाजता अंधार आणि बर्फाच्या सान्निध्यात आपल्या शांततेचं ओझं पाठीवर उचलून उभे असतात. कारण ते आहेत म्हणूनच आपण आहोत. सदैव प्रसन्न राहा. जे मिळालं आहे तेच खूप पुरेसं आहे. हे आव ही माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करा, शेअर आणि लाईक करा. श्रीकृष्णार्पणमस्तू.